संदीप देशपांडे यांचं शहर अध्यक्षपदासाठी म्हणून मी नाव घोषित केलं. आता कुलाबा ते माहीम आणि कुलाबा ते शीव सायन या विभागाची जबाबदारी यशवंत किल्लेदार यांच्याकडे देण्यात आली आहे. पश्चिमेकडचा भाग म्हणजे आ हो उपनगर, पण पश्चिमेकडचा म्हणजे गोरेगाव वगैरे हा सगळा हा कुणाल माईणकर यांच्याकडे देण्यात आला आहे.
पश्चिम पश्चिम उपनगर.
आणि या बाजूचा पूर्वेकडचा भाग हा योगेश सावंत यांना यांच्याकडे उप शहर अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. त्यांनी काय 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 कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते आता मी दोन तारखेला त्यांच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी देणार आहे. आणि तसंच खालपर्यंत कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या चौकटीत काम करायचं आहे आणि कसं काम करायचं आहे, काय काय गोष्टी त्या सगळ्या त्यांना लेखी स्वरूपामध्ये दिल्या जातील. तसंच एक केंद्रीय समिती म्हणून आम्ही नेमली आहे जी या प्रत्येक घटकाकडे बारकाईने लक्ष ठेवेल आणि त्यांच्याशी संवाद साधेल. आणि याच्यासाठी म्हणून मी पक्षाच्या नेत्यांची, बाळा नांदगावकर आहेत त्यांच्याकडे गटाध्यक्षांची जबाबदारी दिली आहे, त्याच्यानंतर नितीन सरदेसाई आहेत त्यांच्याकडे विभागाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे,
मनसे नेते Amit Thackeray यांच्याकडे Raj Thackeray यांनी मोठी जबाबदारी दिली आहे. व्हिडिओमध्ये आपण पुढे बघू शकता. आणि आपण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया अमित ठाकरेकडे कोणती जबाबदारी दिली.
Amit Thackeray आहेत त्यांच्याकडे शाखाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. म्हणजे बरेच लोक येतात त्याच्यामध्ये यादीमध्ये, मी तुम्हाला वरवरचे फक्त सांगतोय. जसं अविनाश अभ्यंकर आहेत, आमचे संजय चित्रे आहेत, शिरीष सावंत आहेत, असे बरेचसे. तसंच ठाण्याचं केलेलं आहे. ठाण्यामध्ये देखील केंद्रीय समिती केलेली आहे, ज्याच्यामध्ये अविनाश जाधव एक गोष्ट बघतील, अभिजित पानसे एक गोष्ट बघतील, राजू पाटील एक गोष्ट बघतील, आमचे बाकीचे इतर जे आमचे सर्व लोक आहेत हे वेगवेगळ्या विंग्स, गजानन काळे एक बघतील. तर या प्रकारे म्हणजे या बाजूनेही पक्ष बांधला जाईल आणि या बाजूनेही पक्ष बांधला जाईल, या दृष्टिकोनातून ही रचना करण्यात आलेली आहे. बघू कसं यश येतं.
मुंबईप्रमाणे इतर शहरांना पण मुंबईप्रमाणे इतर शहरांना.
संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला ही रचना लावण्यात येणार आहे. आत्ता पहिल्यांदा मुंबई आणि ठाणा केलाय, फक्त ठाणा म्हणजे.
आपण ऐकले संदीप देशपांडे यांच्याकडे मुंबई शहर अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. Amit Thackeray यांच्याकडे शाखा अध्यक्षी जबाबदारी दिली आहे. आणि पुढील वाटचाली आणि घडामोडी कशा घडतील आपण पुढे बघूया.